नमस्कार, मी पूनम, न्यूजअनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. पुणे महाराष्ट्रीय कलोपासक आणि नाट्य संस्कार कला अकादमी आयोजित भालबा केळकर नाटिका स्पर्धा दिनांक अकरा व बारा जानेवारी, तर महाराष्ट्रीय कलोपासक आयोजित राजा नातू करंडक आंतरशालेय एकांकिका स्पर्धा दिनांक पंधरा ते एकवीस जानेवारी या कालावधीत स्पर्धा भरतनाट्य मंदिरात होणार आहेत. पाच ते दहा वयोगटातील मुलांसाठी भालबा केळकर नाटिका स्पर्धा, तर पाचवी ते दहावी या इयत्तेतील मुलांसाठी राजा नातू करंडक आंतरशालेय एकांकिका स्पर्धा घेण्यात येणार आहेत. भालबा केळकर नाटिका स्पर्धेचे यंदाचे बत्तीसावे तर राजा नातू करंडक एकांकिका स्पर्धेचे यंदाचं तिसरं वर्ष असल्याचं सांगण्यात आलंय. महानगरपालिका निवडणुकीआधी पुण्यातील शिवसेना ठाकरे गटाचे पाच माजी नगरसेवक मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. तरी एकीकडे पक्षप्रवेश होत असतानाच दुसरीकडे पक्षातील नाराजी समोर येते. ठाकरेंच्या पाच माजी नगरसेवकांच्या संबंधित प्रभागातील इच्छुक उमेदवारांवरती सध्या टांगती तलवार राहिली आहे, त्यामुळे इच्छुकांनी नाराजी दर्शवली आहे. H M P V virus या साथ रोगाचा धोका वाढू लागलाय. या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकेने खबरदारीची पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. नायडू संसर्गजन्य रुग्णालयात विलगीकरणासाठी पन्नास रुग्णशय्या आणि पाच अतिदक्षता रुग्णशय्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. याचबरोबर शहरातील सर्दी खोकल्यांच्या रुग्णांचे सर्वेक्षणही करण्यात आलंय. आगामी महापालिका निवडणुकीसाठी प्रारंभी स्वबळाची चाचपणी करणाऱ्या शिंदे शिवसेनेने सावध भूमिका घेऊन शहरातील चाळीस ते पन्नास जागांवर लक्ष केंद्रित केलंय. हडपसर, पर्वती, वडगाव शेरी आणि सिंहगड रस्ता परिसरातील वाढती ताकद लक्षात घेऊन या भागांमधून जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याच्या दृष्टीने शहर शिवसेनेचे नियोजन सुरू केलंय. पुणे शहरातील टेकड्यांची फोड होऊ नये, त्याचे संरक्षण व्हावे यासाठी खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुढाकार घेतलाय. त्यापूर्वीपासूनच टेकड्या वाचवण्यासाठी सक्रिय आहेत. टेकडी फोड करून बांधकामे होत असल्याच्या तक्रारीनंतर त्यांनी स्वतः वन विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत वेताळ टेकडीवर जाऊन पाहणी केली आहे. अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देखील त्यांनी दिल्यात. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये गेल्या वर्षभरात तेहतीस घुसखोर बांगलादेशींनी पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक शहर म्हटलं जातं. या शहरात आणि परिसरात अनेक उद्योगधंदे आहेत. यामुळे देशातील अनेक राज्यांमध्ये विविध धर्माची आणि जातीची लोक शहरात वसलेली आहेत. अशातच घुसखोर बांगलादेशींचं प्रमाण भोसरीमध्ये वाढल्याचं कळतंय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये गुन्ह्यात घट झाली आहे. आयुक्तालयाअंतर्गत तेवीस पोलीस ठाण्यांच्या हद्दीत सन दोन हजार तेवीस मध्ये सोळा हजार चारशे सत्याहत्तर गुन्ह्यांची नोंद झाली आहे. तर मागील वर्षभरात खून, दरोडा, चोऱ्या, लुटमार, फसवणूक, वाहन चोरी, बलात्कार, विनयभंग अशा पंधरा हजार नऊशे नऊ गुन्ह्यांची नोंद झाली आहे. सन दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये पाचशे अडुसष्टाने गुन्ह्यात घट झाल्याची माहिती पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिली आहे.
चोरट्यांकडून जप्त करण्यात आलेल्या दोन कोटी रुपयांचा ऐवज पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते तक्रारदारांना परत करण्यात आलाय. यावेळी बेकायदा धंदे, गुंडगिरी तसेच जमिनीवरील ताब्यांचे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. गुंडांनी सामान्यांना त्रास दिल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. कायद्याचे पालन करा, अन्यथा शहर सोडून जा, असा कडक इशारा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलाय. पुणे कनेक्ट मध्ये वेळ झाली येथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.